ब्रेसलेट आहे आणि याला की असा सेट सुद्धा आहे, ज्यामध्ये गनमध्ये हे तुम्हाला खरेदी रेट पण स्वस्त पडतो. आणि तुम्हाला मी दाखवते बघा, हेवी कडे पूर्ण हँडवर्क केलेले असे हेअरबँड्स आहेत. शकता हेअरबँड आहे बघा हा पण. यामध्ये आपल्याकडे क्लिप सुद्धा आहेत, म्हणजे तुम्ही कोणतीही हेअरस्टाईल केली तर तुम्हाला
त्यामध्ये हे असं थ्रेडमध्ये साठ रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे.
पंधरा वीस पंचवीस तीस पन्नास
पंधरा रुपयापासून स्टार्टिंग रेंज
होतोय बघा. यामध्ये तुम्हाला मिरर मध्ये तुमच्या कॉस्ट्युमवर आले की एक फरक म्हणजे हा नॉर्मल पेक्षा खूप मोठा जुबा आहे. कानामध्ये व्हरायटी मल्टी कलर गळ्यातले हे म्हणजे विक्री रेट आपण ते ही हेवी रेंज मधली प्रीमियम क्वालिटीची झुमकी.
आहे, स्टार्टिंग रेंज आहे.
झटपट लोकेशन बघून घेऊया. समोर आहे सुभान शाह दर्गा, मी बोटाने दाखवते, लाइटिंग आहे तो. तिथून सरळ पुढे आल्यावर लक्ष्मीनारायण मार्केटमध्ये यायचं आहे आणि आत आल्यावर समोर गणपती मंदिरापासून उजव्या हाताने तुम्हाला आत यायचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लोकेशन सुद्धा दिलेलं आहे. लोकेशन चालू करून तुम्ही डायरेक्ट आपल्या शॉपपर्यंत येऊ शकता. मेट्रोपासून सुद्धा आपलं शॉप एकदम जवळ आहे. रविवारी शॉप चालू असते. स्क्रीनवर पूर्ण डिटेल्स दिले आहेत. नमस्कार, Artispecial चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत रविवार पेठ पुणे येथे असलेल्या लक्ष्मी नारायण मार्केटमध्ये. इमिटेशन jewellery आणि कॉस्मेटिक्स उपलब्ध राहणार आहेत होलसेल भावामध्ये. याच प्रकारे आपल्या इथे तुम्ही किरकोळ खरेदी सुद्धा करू शकता. कमीत कमी सहा सहाचा पीस घेणं गरजेचं राहणार आहे. मार्केटपेक्षाही आपल्याला नक्कीच कमी प्राइस लागणार आहे. अगदीच होलसेल प्राइस नाही, परंतु मार्केटपेक्षा आपल्याला कमी प्राइस मध्ये इथे रिटेल खरेदी करता येणार आहे. या व्हिडिओला तुम्ही सर्वांनी खूप सुंदर असा प्रतिसाद दिला, यासाठी आपण खास सरांनी बोलवलं म्हणून Navratri special jewellery ऑक्साईड मधली कव्हर करणार आहोत. चला,
स्पेशली नवरात्रीचं ऑक्सिडाईज ज्वेलरीचं टोटली कलेक्शन, गळ्यातले सेट, कानातले, झुमकी, दामिनी, कडे, bangles, A to Z totally collection दाखवणार आहे.
यामध्ये आपण हेअरबँड आणि क्लिप सुद्धा नवरात्रीचे बघणार आहोत, तर व्हिडिओ स्किप करायचा नाही, पूर्ण बघा. हे पूर्ण आपण चोकरची व्हरायटी पाहिली आतापर्यंत. ही बघा अगदी नाजूक व्हरायटी मल्टी कलर मध्ये आणि या प्रकारे मिरर मध्ये सुद्धा आपल्याकडे ही व्हरायटी अवेलेबल आहे. सध्या ट्रेंडिंग असणारे बघा असे कलरफुल गोंडे असलेले इयरिंग सोबत गळ्यातले हे मॉडर्न नेकलेस आपल्याकडे अवेलेबल आहे चेन पॅटर्न मध्ये. हे तुम्ही जीन्सवर म्हणजे ट्रेडिशनलवर दोन्हीवर यूज करू शकता. कॉम्बो सेट सुद्धा आहे दोन गळ्यातले बिंदी आणि इयरिंगचा. यासोबतच आपल्याकडे अंगठ्यांची व्हरायटी तर खूप सुंदर सुंदर आहे. अंगठ्यांमध्ये काय विक्री रेट असणार आहे सर?
टेन रुपीज पासून स्टार्टिंग रेंज आहे.
म्हणजे विक्री रेट आपण टेन रुपीज पासून करू शकतो.
हो, वेगळं
खरेदी रेट नक्कीच वेगळा लागणार आहे आपल्याला. यामध्ये तुम्हाला पाकिट टू पाकिट खरेदी करावी लागणार आहे तरच तुम्हाला हे रेट मिळणार आहे. सिंगल विक्री केली जात नाही. होलसेल खरेदी करणाऱ्यांसाठी कमीत कमी पाच हजाराचा माल खरेदी करणं गरजेचं राहणार आहे. तुम्ही ऑनलाईन खरेदी सुद्धा करू शकता. ज्यांना ऑनलाईन विक्री करायची आहे, ज्यांचा ऑनलाईन बिझनेस आहे त्यांच्यासाठी सुद्धा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. तुमचं होलसेल रिटेल शॉप असलं तरी सुद्धा तुम्ही आपल्या इथून सुंदर अशी ज्वेलरीची खरेदी करू शकता. आता पंधरा वीस पंचवीस तीस पन्नास असे वेगवेगळ्या रेंजमध्ये अंगठ्या अवेलेबल आहेत. अंगठ्यांमध्ये खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहे. नेकलेसमध्ये पण तुम्हाला असे पॅटर्न वेगवेगळे अवेलेबल आहेत बघा.
लॉंग नेकलेस
फॅन्सी पॅटर्न आहेत, तुम्ही घेणार तशी व्हरायटी तुम्हाला इथं उपलब्ध आहे. तर तुम्हाला हेवी हवे असेल तर हेवी, सिंपल हवे असतील तर सिंपल.
सेम ही है, बस कलर फर्क है।
इयरिंग्स मध्ये सुद्धा आपल्याला भरपूर पॅटर्न अवेलेबल आहे.
अभी इसमें कैसा है, अभी आपका साइज बिका दो छः, दो छः लेने आएंगे तो मुश्किल है।
इयरिंग मध्ये काय स्टार्टिंग प्राइस आहे सर आपल्याकडे?
पंधरा रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे.
अभी आपका टू सिक्स बिक गया, अब टू सिक्स बोलेंगे तो नहीं मिलेगा, उसमें वापस टू फोर टू eight add करना पड़ेगा।
पंधरा रुपयापासून. आता परत एकदा सिंगल विक्री पंधरा नाहीये, कमीत कमी तुम्हाला बारा पीस घेणं, एकाच पॅटर्न मधले बारा पीस घेणं गरजेचं राहणार
डझन.
तो बात तो वही है ना, प्रॉब्लम वो है।
आहे, तरच तुम्हाला ती विक्री खरेदी करता येणार आहे.
बैंगल्स में कंप्लीट तीनों साइड लाना पड़ता
ज्यामध्ये लो प्राइस पासून आपल्याकडे पुढे तुम्ही घेणार तशी व्हरायटी असणार आहे.
है। फिर अभी कैसा है, उस टाइम हम,
पुढे तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, दीडशे रुपये, दोनशे रुपयापर्यंत इयरिंग्स आहेत.
लेकिन उसके पीछे वो भी लेना,
हे जे इयरिंग्स आहे याचा एक फरक म्हणजे हा नॉर्मल पेक्षा खूप मोठा जुबा आहे.
वही तो बात है ना बैंगल्स में।
कानामध्ये घातल्यावर खूप मोठा जुबा आहे, परंतु एकदम लाईट वेट आहे. याच प्रकारे इकडे तुम्ही बघत असाल एकदम सुंदर सुंदर पॅटर्न आहे. मिरर मधले सुद्धा तुम्हाला एकदम सुंदर आहे बघा. हा पण पॅटर्न आपल्याकडे अवेलेबल आहे. झुमकीमध्ये खूप सुंदर व्हरायटी आहे. ही हेवी रेंज मधली प्रीमियम क्वालिटीची झुमकी आहे, ज्यामध्ये पॅटर्न तुम्ही घेणार तसे अवेलेबल आहे. स्टार्टिंग प्राइस अगदी लो प्राइस. हा मिरर झुमकी आहे बघा. असे भरपूर पॅटर्न आहेत, आपण काही पीस इथं कव्हर करत आहोत. कानातले मध्ये आपल्याकडे बघा अशा बाहुबली इयरिंग्स मध्ये वेली सोबत कानातले झुबे आहेत. वेस्टर्न मध्ये पण आपल्याकडे अशी मल्टी कलर मधली व्हरायटी अवेलेबल आहे. यासोबतच आपल्याकडे बघा अशा प्रकारचे याच प्रकारे आपल्याकडे अशा प्रकारचे सुंदर कानातले उपलब्ध आहेत. त्या प्रकारे सेलिब्रिटी पॅटर्न मध्ये तुम्हाला असे चोकर, थ्रेड चोकर अवेलेबल आहेत आणि प्रीमियम क्वालिटीचे मिरर किंवा खड्यातले पॅटर्न सुद्धा उपलब्ध राहणार आहेत. हे थ्रेड चोकर असे यूज करतात, मागं थ्रेड असतो तो नॉट करायचा आहे. लॉंग पॅटर्न मध्ये पण आपल्याकडे असे लॉंग वाले प्रीमियम क्वालिटी अवेलेबल आहे. नवरात्रीमध्ये लागतात सगळ्यात महत्वाचे म्हणजे हे कमरपट्टे. जे कमरपट्टे तुम्हाला घुंगरू पॅटर्न मध्ये अवेलेबल आहेत, जे वाजतात. यामध्ये आपल्याकडे वेगवेगळी व्हरायटी आहे, जशी कॉइन पॅटर्न मधली सुद्धा आहे बघा. आणि ट्रेंडिंग व्हरायटी आहे, असे कॉइन येतात त्यावर आणि हे वेअर केल्यावर खूप गोड दिसतात. हे असे छान दिसतात तुम्हाला, असे कळून येते. हे कॉइन वाले आहे. यामध्ये तुम्हाला अशी पानाच्या शेप मध्ये पण आहे बघा, असे पान आहेत त्याच्यावर, असे पानातली ड्रेसवर एवढी जाणवणार नाही तुम्हाला, कारण की jewellery प्रॉपर ड्रेसमध्ये छान दिसते. याच प्रकारे ही आहे पॉमपॉम, पॉमपॉम वाली म्हणतात त्याला, पॉमपॉम jewellery किंवा पॉमपॉम कमरपट्टा हा दिसून येईल मस्त. तर असं कमरपट्टा आहे ज्याला मागाशी थ्रेड असणार आहे. तुमच्या जे कॉस्ट्युमवर एकदम मॅचिंग जाणार आहे, लाईट वेट आहे. कोणतीही jewellery घेताल स्वस्त आणि मस्त, नक्कीच तुम्हाला फायदा करून देणारी आहे. ट्रेंडिंग व्हरायटी आहे ही, सध्या ट्रेंडिंग असल्यामुळे तुम्ही लवकरात लवकर शॉपला येऊन ही खरेदी करणं गरजेचं राहणार आहे. वर्धा असणार आहे म्हणजे ज्यांच्या इथं जर खास दांडियाचा एरिया असेल किंवा तुम्हाला jewellery खास तुम्ही विक विक्री करत असाल तर अशा प्रकारे हेवी रेंजवाली सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. कमरपट्टा एकदम हेवी मध्ये येतो बघा हा, अशा प्रकारे.
दीजिए वो कान का दे।
एकदम हेवी मध्ये बसतो. सुंदर व्हरायटी, प्रीमियम क्वालिटीचा पट्टा, कमर पट्टा, ज्यामध्ये तुम्हाला अशी वेगवेगळी व्हरायटी अवेलेबल राहणार आहे.
है ना, बहुत है. अभी एक बार
असे कलरफुल मध्ये पण अवेलेबल आहे बघा. होतोय बघा, यामध्ये तुम्हाला मिरर मध्ये वेगवेगळे पॅटर्न आहेत. पॉम पॉम मधले व्हरायटी आहे, पॉम पॉम बेल्ट मधले आहेत. यानंतर हा असा बेल्ट आहे. ट्रेंडिंग मधले जे आहेत हे मी आता दाखवले. भरपूर पॅटर्न हे असे वेअर केल्यानंतर असे दिसतात. कमरेवर तुमच्या कॉस्ट्युमवर आले की हे असे दिसणार आहेत. आणि यामध्ये तुम्हाला पॅटर्न बघा, हवे तेवढे पॅटर्न, हवे तेवढी व्हरायटी. पानवाला असा दिसेल बघा तुम्हाला कमरेवर तुमच्या. अशी मल्टी व्हरायटी तुम्हाला इथं आल्यावर बघायला मिळेल. कमरपट्ट्यामध्ये
त्यामध्ये हे असं थ्रेडमध्ये साठ रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे.
थ्रेडमधला साठ पासून पुढे पुढे तुम्ही घेणार तशी व्हरायटी बदलत जाणार आहे. पॅटर्न भरपूर आहेत, अगदी त्यांची क्वांटिटी आहे बघा. आता यानंतर इकडे आपण कड्याचे पॅटर्न बघत आहोत. कड्यांमध्ये भरपूर व्हरायटी इथं सरांनी काढली. इथं स्टॉक सुद्धा अवेलेबल आहे भरपूर. सर, तुम्ही मला कड्यांची एवढी व्हरायटी इथं दाखवलेली आहे, पण ह्याची रेंज कशी असणार आहे?
रेंज आहे.
हम्म
रेंज एकदम मिनिमम पासून हेवी पर्यंत भेटेल, वेगवेगळे जसं घेतले तशामध्ये. हे बघा, असे मल्टीमध्ये सगळे ट्रेंडिंग ट्रेंडिंग कडे आहे, असे पॉम्पॉम डिझाईन आहे.
ओके,
हे असे दांडिया प्रिंटमध्ये आहे.
वाव, घुंगरूमध्ये
हे बघा, असे कोडीमध्ये पॅटर्न आहे आणि सगळे ॲडजस्टेबल असणार आहे.
वाव.
फ्री साईज आहे, कुठलं पण हातात बसेल, साईजची काय काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि क्वांटिटी पाहिजे तेवढी भेटेल. एक एक डिझाईनमध्ये तुम्ही जेवढं पीस म्हणणार तेवढी क्वांटिटी भेटेल.
हे पण काहीतरी वेगळं वाटतंय, असं बोटामध्ये घालून मग हे केलंय.
हे ब्रेसलेट विथ फिंगर रिंग आहे.
ओके,
हे असं पॉम्पॉम पॅटर्नमध्ये.
छान आहे. हे बांगड्यांचा सेट आहे इथे,
हे बघा, हे Totally hand making design आहे बँगल्समध्ये.
बांगड्यांचं set. वाव. आणि हे ब्रेसलेट बघा, हे ब्रेसलेट पण खूप स्वस्त आणि मस्त अवेलेबल आहे. तुम्हाला नऊ कन्या भोजन करायचे असेल किंवा कोणाला गिफ्टिंग पर्पजसाठी किंवा वाढदिवस असेल, रिटर्न गिफ्ट म्हणून ही व्हरायटी हवी असेल तर पॅकेट टू पॅकेट घेणं मात्र गरजेचं आहे. मार्केटपेक्षा खूप स्वस्त आणि मस्त रेटमध्ये तुम्ही ही क्वांटिटी खरेदी करू शकता. तुम तुम्हाला मी दाखवते बघा, हेवी कडे, यामध्ये प्रीमियम क्वालिटी कड्यांची व्हरायटी आलेली आहे. यामध्ये पण तुम्हाला लहान मुलांमध्ये साईजेस सगळ्याचे मिक्स साईजेस आहेत. हे बघा, हे बघा, लहान मुलांचे साईजेस पण आहेत.
बेबी साईज पण मिळेल.
आणि हे प्रीमियम क्वालिटीचं मोतीवाले, हे सगळे हेवी रेंजचे कडे आहेत, परंतु मार्केटपेक्षा तुम्हाला हे रेट नक्कीच विक्री करताना सोयीस्कर जाणार आहेत असे रेट असणार आहे. क्वांटिटी अनलिमिटेड आहे. याच प्रकारे पुढल्या बाजूला मला हा पॅटर्न काहीतरी युनिक वाटलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला असे हेअर बँड्स आहेत, पूर्ण हँडवर्क केलेले असे हेअर बँड्स आहेत.
हेअर ॲसेसरीज.
हेअरबँडमध्ये पण आपल्याकडे खूप सुंदर व्हरायटी आलेली आहे. खास लहान मुलींना तुम्ही देण्यासाठी किंवा नवरात्रीसाठी तुम्ही ही वापरू शकता. हेअरबँड आहे बघा हा पण. यामध्ये आपल्याकडे क्लिप्स सुद्धा आहेत, म्हणजे तुम्ही कोणतीही हेअरस्टाईल केली तर तुम्हाला क्लिप्स आहेत. हे बघा, अशा प्रकारचे कवडीवाले हेअरबँड सुद्धा असणार आहे. लाईट वेट तुम्हाला इथं मॉडेलनी वेअर केलेले आहेत बघा, सरांनी दाखवत आहेत, पण हे तुम्हाला अंदाज देणार अशा पद्धतीचा हा हेअरबँड आहे. याच प्रकारे तुम्हाला असं लहान साईजमध्ये पण कमी थिकनेसवाले हेअरबँड सुद्धा आहेत. हे बघा मिररवाले एकदम प्रीमियम क्वालिटीचे असे हेअरबँड्स आपल्याला खास या का ठिकाणी उपलब्ध आहेत. क्वांटिटी तुमच्या समोर आहे. ह्या बघत आहोत हे प्रीमियम क्वालिटीच्या अशा ऑक्साईड बांगड्या आहेत बघा. हे बघा या बांगड्यांचा शेपच एकदम हटके आहे, एकदम वेगळी व्हरायटी. यामध्ये तुम्हाला अशा प्र प्रकारचे सुंदर सुंदर डिझाईन्स अवेलेबल राहणार आहे. यामध्ये तुम्हाला सहा पीस किंवा चार पीसचा सेट असा सुद्धा अवेलेबल आहे. घेणार तशी व्हरायटी आहे, प्रीमियम क्वालिटी येते. प्रत्येकाचे रेट सांगणं शक्य नाहीये. इथे बघा मोती व्हरायटीमध्ये पण तुम्हाला हे बाराही महिने जाणाऱ्या बँगल्स आहेत. नवरात्रीमध्ये जास्त ट्रेंडिंग असतात, पण ह्या बाराही महिने तुम्ही शॉपवर ठेवल्या तर विक्री होतात. हे बघा तुम्हाला साडीवर कधी कधी ब्लॅक साडीवर वगैरे खूप छान दिसतात ह्या पद्धतीच्या. क्वांटिटी भरपूर आहे. सहा सहाचा सेट आहे. हे बघा थोडंसं तुम्हाला हा गोल्डन शेड किंवा रोज गोल्डमध्ये सुद्धा मल्टी कलरमध्ये अवेलेबल आहे. अशी भरपूर व्हरायटी तुम्हाला इथं खरेदी करता येणार आहे. तुम्हाला यायचं आहे. लहान मुलींच्या बांगड्या सुद्धा तुम्हाला बघा नवरात्रीला नवकन्यांना देण्यासाठी सर्व व्हरायटी, गिफ्टिंग पर्पजसाठी लागणारी सर्व व्हरायटी आपल्या इथं उपलब्ध आहे. तर आता इथे आपण जे पॅटर्न बघत आहोत हे दिसायला छोटे आहेत. यामध्ये इन्व्हेस्टमेंट पण खूप छोटी करावी लागते, पण प्रॉफिट मात्र तुमचा भरपूर होणार आहे. ही व्हरायटी तुम्हाला फक्त नवरात्रीतच तुम्हाला इथं उपलब्ध आहे, तर तुम्ही स्टॉक करू शकता.
कोई कोई आता है अभी इसको कर सकते हैं आप,
ज्यामध्ये तुम्हाला बघा नथमध्ये पण व्हरायटी असणार आहे.
इसको नहीं कर सकते ऐसा रहता है।
नथमध्ये तुम्हाला भरपूर डिझाईन्स इथं बघायला मिळणार आहे.
हमको बोलने का ढंग से आएगा, उसमें अभी थोड़ी कोई ये टाइप है।
प्रत्येक डिझाईन्स तुम्हाला वेगळी मिळणार आहे. यासोबत नोज पिन मध्ये पण तुम्हाला पॅटर्न वेगवेगळे मिळणार आहेत. जसं की तुम्हाला ऑक्साईड मधले नोज पिन आहेत, या प्रकारे खड्यांमधले नोज पिन आहेत. याच प्रकारे हे जे नोज पिन आहे हे नाकामध्ये घालायचं आणि हा वेल कानामध्ये मागच्या बाजूला केसांमध्ये अडकतो, जसं की इथं पिक्चरमध्ये दाखवले तशा पद्धतीने. अशा पद्धतीने तुम्ही यूज करू शकता. नवरात्रीमध्येच हे मिळतात, बाकी तुम्ही सीझनमध्ये कधी आला तर तुम्हाला हा माल मिळत नाही, तर तुम्ही हा स्टॉक पण करू शकता, कारण वेगवेगळ्या फंक्शनमध्ये अशा प्रकारची व्हरायटी नक्कीच यूज होते. बोर एक लागतं बघा, अशा पद्धतीने बोर असतं. तुम्हाला सुद्धा अशा प्रकारचं ऑक्साईड बोर आपल्याकडे अवेलेबल आहे. हे पण फक्त नवरात्रीतच उपलब्ध राहणार आहे. मांग टीका पण आपल्याकडे आहे. हे वेगवेगळ्या फंक्शनला तुम्ही यूज करू शकता, परंतु तुम्हाला आता स्टॉक करायचं असेल तर नक्की तुम्ही हे खरेदी करा. तुम्हाला विक्री करताना सुद्धा नक्कीच रिसेलिंग करायला डबल फायदा होणार आहे आणि इन्व्हेस्टमेंट मात्र कमी असणार आहे. अशासाठी आपल्याकडे वीस रुपयापासून वेगवेगळी व्हरायटी आहे. जसं की हे ब्रेसलेट आहे आणि याला किचन दिलेलं आहे कार्टून मधलं, आणि हे पॅकेट टू पॅकेट घेणं गरजेचं आहे, सिंगल मिळणार नाहीये. कमीत कमी सहा किंवा बारा अशा वस्तू घेणं गरजेचं राहणार आहे. ज्यामध्ये तुम्हाला पुढं बघा असा सेट सुद्धा आहे, ज्यामध्ये गळ्यातले, कानातले, ब्रेसलेट याची क्वांटिटी, व्हरायटी आणि पॅटर्न जसे जसे बदलणार आहे तसे रेट बदलणार आहे आणि क्वांटिटी अनलिमिटेड राहणार आहे. ब्रेसलेटमध्ये पण तुम्हाला अशी सुंदर सुंदर व्हरायटी असणार आहे, जे तुम्हाला मुलींना नक्कीच वेअर करणार मुली आणि त्यांना आवडणार. अशा प्रकारे क्वांटिटीमध्ये बघा तुम्ही असं बंच टू बंच माल खरेदी करू शकता, ज्यामध्ये सुंदर सुंदर व्हरायटी आहे ब्रेसलेटमध्ये, गळ्यातल्यांमध्ये. हे तुम्हाला खरेदी रेट पण स्वस्त पडतो आणि मुलांना दिलं तर मुलं वेअर करणार अशी व्हरायटी आहे. थोड्या मोठ्या मुली असतील किंवा तुमच्या घरात कोणाला गिफ्टिंग पर्पजसाठी रिटर्न गिफ्ट म्हणून काही व्हरायटी द्यायची असेल तरी सुद्धा आपल्याकडे खूप सुंदर सुंदर पॅटर्न अवेलेबल आहे. जसं इथं दिदी आहेत आपल्यासोबत ज्यांनी आपला व्हिडिओ पाहून आपल्या शॉपला भेट दिली आहे. दीदी, तुम्ही कुठून आहात
मी तळवडेमधून आलेली आहे.
आणि तुमचं नाव काय?
माझं नाव अश्विनी तेलंग.
अच्छा, तर तुम्हाला किती दिवस झाले किंवा किती महिने झाले आपल्याला इथं नवीन बिझनेस सुरू केलेला आहे तुम्ही?
पंधरा दिवस पण नाही झाले मला हा बिझनेस स्टार्ट करून.
अच्छा, तर तुमची आता कितवी खेप आहे माल खरेदी करायची?
मी तिसऱ्यांदा आलेली आहे.
तिसऱ्यांदा. तर तुमचा फायदा होतो आहे इथं आल्यावर?
हो, होतो आहे.
तर काय सांगताल आपल्या फॅमिलीमध्ये ज्या तुमच्यासारखं व्हिडिओ बघून ज्यांना इच्छा आहे मनातल्या मनात की आपल्याला काहीतरी करायचं आहे, बिझनेस सुरू करावा असं वाटतं पण भीती वाटते, अशांना काय सांगताल तुम्ही?
भीतीसारखं काही नाही आहे. मी पण हा व्हिडिओ बघितला, बघितल्याबरोबर मी विचार केला मी ट्राय करू शकते आणि माझा ट्राय सक्सेस झाला. म्हणजे याच्यामध्ये लॉस बिलकुल नाही आहे. तुम्ही हंड्रेड पर्सेंट प्रॉफिट मिळतंच आणि पडून राहण्यासारखं नाही आहे. जेवढा लेटेस्ट माल घ्याल तुम्ही तेवढा लवकर त्याची विक्री होतीये. हा माझा आठ दिवसाचा एक्सपिरियन्स आहे.
तर काय आपल्या फॅ दुकानाबद्दल काय माहिती देताल?
दुकानामध्ये मटेरियल खूप छान आहे. तुम्ही एकदा आले तर मी शुअरली सांगते तुम्ही दहा वेळा येणार किंवा जास्त पण येणार आणि तुमचं एक छोट्याशा याच्यावरनं तुमचा खूप मोठा बिझनेस होईल हे नक्की सांगते.
तर एकदा तर नक्कीच बाकी माझ्या फॅमिली मेंबरमधले काही माझ्या मैत्रिणी असतील ज्यांना नवीन बिझनेस सुरू करायचा आहे किंवा ऑनलाईन बिझनेस करायचा, तर दीदी स्वतः जॉब करतात, जॉब करत करत हा बिझनेस हँडल करत आहेत. तर तुम्हाला असा छोटा मोठा बिझनेस सुरुवात करायची असेल तर नक्कीच मनोज इमिटेशन ज्वेलरी, रविवार पेठ, लक्ष्मीनारायण मार्केटमध्ये असलेल्या या शॉपला भेट द्या आणि दीदींसारखा नवीन बिझनेसला सुरुवात करा. Thank you दीदी.
Thank you.